नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम आज कार्तिकी एकादशी तसंच तसंच तुळशी विवाह, तर याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. कारण की आपल्या सगळ्यांना माहिती की आज तुळशीचं विवाह भगवान विष्णूंची लागल्यानंतर उद्यापासून आपले सामान्य लोकांचे लग्न सुरू होतात. त्याच्यामुळे आजचा दिवस आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर आजचा दिवस हा याच्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देते. आणि त्याच पद्धतीने ताईंनो, एक दुःखद अशी घटना आहे की आपल्या महाराष्ट्रात तीन ताई, आपल्या दोन सेविका ताई आणि एक मदतनीस ताई यांचं आपल्यातनं सोडून, आपल्याला सोडून गेलेले आहेत. तर त्यांना देखील भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही ताईंनो कामाचं टेन्शन जास्तीचं घेऊ नका. काम करत असताना काम एकदम शांततेत करा. जास्तीचं टेन्शन घेतायत आणि टेन्शनचा दुष्परिणाम हा अशा पद्धतीनं आपल्या जीवनमानावर होतोय. तर ताईंनो, आपण आपल्या अगदी शांततेने, अगदी नियोजनपूर्वक जर आपण काम केलं तर आपल्यावर कुठलाही ताणतणाव येऊ शकत नाही. त्याच्यामुळे काम शांततेने करा असं मला सांगावं असं वाटलं, म्हणून मी एक मिनिट तुमचा घेतला आणि आता व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण सगळेजणी मातृवंदना योजनेचं काम करतोय. मातृवंदनेचं योजनेचं काम हे काम फक्त आपल्याला महिन्यातनं एकदा किंवा दोनदा करायचं आहे. आता ते आपल्याकडे आता आलं, मागच्या 3 महिन्यापासून आपल्याकडे आलं, त्याच्यामुळे आपले फॉर्म हे खूप पेंडिंग आहेत. त्याच्यामुळे कार्यालयाकडनं आपल्याकडनं सक्ती केली जात असेल तर तरी टेन्शन घेऊ नका. आणि कामामध्ये अगदी आता तुम्हाला एकदा तेच काम तुमचं झालं का दर महिन्याला तुमचा एक किंवा दोन फॉर्म व्यतिरिक्त ते काम राहणार नाही आणि एकदाच करायचं आहे महिन्यात, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. कुणाकुणाला तर ते महिन्यात एकदा देखील येणार नाही, 2 महिन्यात येईल, 3 महिन्यात येईल असं होऊ शकतं. त्याच्यामुळे आताच थोडी तुमची धावपळ होणार आहे, परंतु मी काही सूचना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार, कारण की खूप साऱ्या ताईंना हे काम करत असताना अडचण येत आहे. तर बघा, सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं हे पण मी तुम्हाला सांगते की जे लाभार्थी तुमचे, आता बघा, हे आपण याला क्लिक करतो. आता थोड्या बेसिक गोष्टी आहेत, व्हिडिओ 7-8 मिनिटाच्या वर होणार नाही. हे तुमचं डॅशबोर्ड आहे, तुम्ही ओपन करता, इथं जाता, इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं आपण डाटा एंट्रीवर पाहतो. आता सगळ्याच गोष्टी तुम्हाला सांगते, अगदी 7-8 मिनिटाचा व्हिडिओ होईल. डाटा एंट्रीवर क्लिक करतो, याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याकडे ड्यू लिस्ट येते. बघा, ड्यू लिस्ट येते, म्हणजे बघा ही ड्यू लिस्ट येते. मग आपल्या ड्यू लिस्टमधील जे लाभार्थी असतात आपल्या, आता बघा मी तुम्हाला याच्यावर क्लिक करून दाखवते. आता माझी एकच लाभार्थी, परंतु पोषण ट्रॅकरला तुमच्या अजून लाभार्थी असतील की त्या ड्यू लिस्टला नसतील, मग त्या आपण कुठं भरायच्या हा पण प्रश्न काही ताईंच्या समोर पडला असेल, तर याच्यासाठी पण टेन्शन घेऊ नका. आणि दुसरी गोष्ट की काही लाभार्थी ही स्तनदा माता या 6 महिन्याच्या वर झालेल्या आहेत, मग त्यांचं FRS आपल्याला करता येणार नाही, म्हणजे पोषण ट्रॅकरला त्या नाहीत, मग त्यांचं FRS आपण कसं करणार, तर हा एक भाग आपल्याकडे आहे. तर त्याच्यासाठी आपण जी मातृवंदना योजनेची जी ॲप आहे तर त्या ॲपमध्ये जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला FRSची देखील सुविधा दिलेली आहे, परंतु सध्या जी ॲप्लिकेशन आहे तर त्याच्यामध्ये बग आहे, त्याच्यामुळे आपण सध्या तिथं काम करणार नाहीत. ज्यांचं FRS आपल्याला पोषण ट्रॅकरमध्ये करता येणार नाही तर ते तुम्ही ते ॲप्लिकेशनवर करू शकता, पण सध्या त्याच्यामध्ये दुरुस्ती होत आहे तोपर्यंत आपण पोर्टलवर जे आपले चालूचे फॉर्म आहेत तर ते फॉर्म आपल्याला भरायचे आहेत. आणि आता FRSचे लाभार्थी आहेत परंतु ते ड्यू लिस्टला दिसत नाहीत. आता ही आपली लिस्ट आहे आणि ह्या लिस्टला जर तुम्हाला ते दिसत नसतील तर मग आपण त्या लाभार्थ्यांचं बघा या ॲप्लिकेशनमध्येच आपण डाटा एंट्रीला क्लिक करायचं आणि बघा ही जे ऑप्शन दिसत आहे न्यू रजिस्ट्रेशन, ते याच्यामध्ये जाऊन तुम्ही त्या लाभार्थीची माहिती भरू शकता. बघा त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर फक्त तुम्हाला त्या लाभार्थीची इथं सगळी माहिती टाकायची जे तुमची पोषण ट्रॅकरला आहेत परंतु ड्यू लिस्टला नाही, तर यांचं तुम्ही न्यू रजिस्ट्रेशनमध्ये जाऊन करू शकता. आता हा झाला एक भाग. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण सगळेजणी काम करत आहोत आणि काम करत असताना तुम्हाला नेमकी अडचण काय येते, तुम्ही हे जे पोर्टल आहे ते तुम्ही चालू केलेलं आहे किंवा ॲप्लिकेशन तुम्ही चालू केलेली आहे, मग चालू केल्यानंतर तुमचं काम झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला साइन आउट व्हायचं आहे. ही बऱ्याच ताई हे करत नाही, त्याच्यामुळे तुमचं जे काम आहे तुम्ही ती ॲप्लिकेशन बॅकग्राऊंडमध्ये सुरू असते किंवा मग नंतर चालू केल्यानंतर ती सुरू होत नाही, तर ते तुम्ही चालू करतात परत, तर त्यावेळेस ती काय म्हणते की आधीच लॉगिंग आहे असं तुम्हाला येत असेल तर याच्यामुळे येते. तर काय करायचंय, तुमचं काम संपलं, तुमचा एक फॉर्म भरून झाला किंवा तुमचं ड्यू लिस्ट बघून झाले किंवा तुमचं बघून झालं असेल, फक्त तुम्ही सुरू केली असेल आणि बघून झालं असेल, तर मग तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला साइन आउट करायचंय. बघा साइन आउट करताना काय, फक्त त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचंय. त्याच्यावर क्लिक केलं म्हणजे तुम्ही डायरेक्ट याच्या बाहेर येतात. त्याच्यामुळे ताईंनो एक लक्षात ठेवा की आपण ज्या पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला लॉगआउट करतो तरच आपल्या पुढच्या कामाला अडचण येत नाही, किंवा पोषण ट्रॅकरला जरी तुम्ही लॉगआउट केले नाही तरी ती ओपन होते, परंतु ही जी मातृवंदना योजनेची जी वेबसाईट आहे, ॲप्लिकेशन आहे, तर हिला तुम्हाला लॉगआउट करावं लागणार आहे. आणि आता याच्यानंतरची आणखी येणारी तिसरी समस्या, तर खूप साऱ्या ताईंचं हे ओपन व्हायला जो पासवर्ड जो आहे तो चुकीचा म्हणत आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, तर तुम्हाला वाटते तुम्ही एकदा टाकला, दोनदा टाकला, तीनदा टाकला तरी तो चुकीचा म्हणतोय, तर मग अशा वेळेस आपल्याला काय करायचंय बघा, फॉरगेट पासवर्ड तुम्हाला याच्यावर क्लिक करायचंय. याच्यावर जर तुम्ही क्लिक, बघा तुम्हाला दाखवते, याच्यावर तुम्ही क्लिक केलं तर मग तुम्हाला इथं काय करायचंय की इथं तुम्हाला युजर ID टाकायचा आहे. इथं युजर ID टाकावा लागतो, नंतर हा कॅप्चा टाकावा लागतो, नंतर आपल्याला व्हेरीफाय करायचं असतं. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही नवीन जो पासवर्ड तयार करणार आहोत, जो नवीन पासवर्ड तुम्ही तयार करणार आहात तर तो नवीन पासवर्ड तुम्हाला दोन ठिकाणी टाकायचा असतो. आता मला ते करायचं नाही, पण तुम्हाला सांगून देते, इथं व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला OTP येईल.
मोबाईल नंबर टाकायचा आहे, OTP टाकायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चा टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला दोन ठिकाणी ज्या पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचा आपण MPIN set करतो त्याच पद्धतीने तुम्हाला इथं पासवर्ड सेट करायचा आहे. पहिले आधी टाकायचा, तोच खाली टाकायचा, अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे आणि तो लक्षात ठेवायचा आणि शक्यतोवर आपल्याला 8 अंकीच ठेवायचा आहे. सगळ्यांना माहिती आहे, आता ते मी बोलत नाही, कारण की आपला तो पासवर्ड देखील आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि आता मीडियावर त्याचा खूप चुकीचा इम्पॅक्ट होतोय आणि त्याचा डाटा चोरला जातो, म्हणून मी ह्या गोष्टी कॉमन बोलते, म्हणून तुम्ही लक्षात ठेवत जा ताईंनो की हे देखील आपण कोणाला सांगू नका. आणि आपले जे ग्रुप असतील तर ग्रुपवर देखील अशा ID वगैरे आपल्याला टाकायच्या नसतात. आपला अंगणवाडीचा कोड देखील आपल्याला कोणाला असा सहज सांगायचा नाही. आपले जे ग्रुप आहे त्याच्यावर देखील टाकू नका. तर हे एवढं लक्षात ठेवा. आणि ह्या ज्या येणाऱ्या अडचणी असतात मातृवंदना योजनेमध्ये, तर ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून खूप साऱ्या कमेंट होत्या म्हणून मी ठरवलं की सगळ्या अडचणी एक ठोक सांगते, म्हणून आजचा व्हिडिओ केला. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कारण सबस्क्राईब करा का, कारण आपल्या चॅनलवर जर तुम्ही जुळून राहिले तर तुम्हाला सगळ्या प्रकारच्या माहिती ह्या नक्कीच मिळत राहतील. एवढंच सांगते आणि थांबते. धन्यवाद.